नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. शेतकऱ्यांच्या कांदा आणि टोमॅटोला सध्या दहा ते बारा रुपये किलोचा भाव मिळतोय, पण ग्राहकांना हाच टोमॅटो आणि कांदा तीस ते चाळीस रुपये किलोने खरेदी करावा लागतोय. म्हणजे शेतकऱ्यांनी माल विकल्यानंतर तो ग्राहकांपर्यंत पोहोचता पोहोचता तीन ते चार पटीनं महाग झालेला असतो. हे केवळ कांदा आणि टोमॅटोच्या बाबतीत घडतं असं नाही, तर कांदा, टोमॅटो, लसूण तसंच सर्व भाजीपाला, गहू, तांदूळ, मूग, उडीद, तूर, हरभरा इतर सगळ्या शेतीमालाच्या बाबतीमध्ये हे घडत असतं. व्यापारी आणि विक्रेत्यांच्या नफेखोरीमुळे ही भाववाढ झालेली असते. पण सरकार ज्यांच्यामुळे ही भाववाढ होते त्यांना टार्गेट न करता सरळ सरळ शेतकऱ्यांना टार्गेट करत असतं, कारण शेतकरी हा सॉफ्ट टार्गेट आहे हे सरकारला सुद्धा माहिती आहे. शेतकऱ्यांना जर टार्गेट केलं तर याची मोठी किंमत आपल्याला मोजावी लागणार नाही असं सरकारला वाटतंय. पण आपण जर विक्रेते आणि व्यापारी यांना टार्गेट केलं तर याची मोठी किंमत आपल्याला मोजावी लागेल, याचा अनुभव सरकारला अनेकदा आलेला आहे. आता उदाहरण द्यायचं झालं तर ताजंच उदाहरण देता येईल, ते म्हणजे कांदा निर्यात बंदीचं. कांदा निर्यात बंदी करताना सरकारनं असं सांगितलं होतं की अनेक बाजारांमध्ये कांद्याचा किरकोळ विक्रीचा भाव हा ऐंशी रुपये किलोपर्यंत पोहोचलाय. पण आपण जर त्याच काळात पाहिलं तर शेतकऱ्यांना तीस ते पस्तीस रुपये किलोपर्यंत भाव मिळत होता. म्हणजेच ग्राहकांना कांद्यासाठी जो भाव द्यावा लागत होता त्यापैकी निम्म्यापेक्षा कमी भाव हा शेतकऱ्यांना मिळत होता आणि निम्म्यापेक्षा जास्त पैसा हा विक्रेते आणि व्यापाऱ्यांना मिळत होता. म्हणजेच सरळ सरळ ग्राहकांच्या एकूण किमतीमध्ये, म्हणजे ग्राहक जी काही किंमत देतो त्याच्यामधला जास्तीत जास्त वाटा हा शेतकऱ्यांना न जाता व्यापारी आणि ग्राहकांना जात असतो. आता सरकारनं भाव वाढल्यामुळे कांद्याची निर्यात बंदी केली. आता कांद्याचे भाव कमी होऊन अगदी दहा बारा रुपयांपर्यंत आलेले आहेत. पण आज रोजी ग्राहकाला जर बाजारामध्ये कांदा जर घ्यायला गेलं तर हा कमीत कमी चाळीस रुपये किलोने मिळतो. काही बाजारांमध्ये तीस रुपये सुद्धा आहे, परंतु गुणवत्ता कमी असते. म्हणजेच शेतकरी ज्या भावात कांदा विकतो आज रोजी सुद्धा ग्राहकांना त्याच्या तीन ते चार पटीनं जास्त भावात कांदा खरेदी करावा लागतो. म्हणजे शेतकऱ्यांचा जरी कांद्याला मिळालेला भाव कमी झाला तरी व्यापारी आणि विक्रेते यांचा जो काही नफा आहे, नफ्याची टक्केवारी आहे ती कमी झालेली नाही आहे. आता शेतकरी तीन ते चार महिने कांदा लागवडीपासून काढणीपर्यंत सगळी काळजी घेत असतो, खर्च करत असतो. कांदा काढून बाजारात आणतो, टोमॅटोचंही तसंच आहे आणि सगळ्या शेतीमालाचं तसंच आहे. परंतु शेतकऱ्यांना बाजारात जो भाव मिळतो आणि ग्राहक जो भाव देतो त्याच्यामध्ये जवळपास दोन पट ते चार पटीपर्यंत फरक दिसून येतो. म्हणजेच ग्राहकांना जी काही किंमत मोजावी लागते त्याच्यातला निम्मा सुद्धा वाटा आपल्या शेतकऱ्याला मिळत नाही. मग इथे प्रश्न असा पडतो की व्यापारी आणि विक्रेते असं काय करतात की त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात ग्राहकाच्या किमतीमधला वाटा मिळत असतो. ग्राहकाची किंमत आणि शेतकऱ्याला मिळालेली किंमत ही किती कमी जास्त झाली तर मधला जो नफा आहे तो मात्र नफ्याची टक्केवारी कायम असते. म्हणजेच आपण सरळ सरळ असं म्हणू शकतो की भाववाढीसाठी कारणीभूत हा मधला घटक सुद्धा आहे. शेतकऱ्यांना जो भाव मिळतो तो अंतिमतः उत्पादन खर्चाच्या आधारावरच असतो, काही वेळेला उत्पादन खर्चापेक्षा कमी सुद्धा असतो. पण सरकारचं असं सरळ सरळ म्हणणं असतं की शेतकऱ्यांना जो काही भाव जास्त काही मिळालेला असतो त्यामुळे भाववाढ झालेली असते. म्हणजेच ग्राहकांची खरेदी किंमत जर वाढली तर सरळ सरळ निर्यात बंदीसारखे इतर काही उपाय योजून धोरण आखून सरकार भाव पाडतं.
आणि हे भाव सरळ सरळ शेतकऱ्यांचेच पडतात, कारण जे काही मधले घटक आहेत, व्यापारी आणि विक्रेते, हे आपल्या नफ्याची जे काही टक्केवारी आहे ते काही कमी करताना दिसत नाही. कांद्याच्या बाबतीत उदाहरण असं आपण आधी पाहिलेलंच आहे की कांदा आता किरकोळ बाजारामध्ये ऐंशी रुपयावरून चाळीस रुपयावर आला. शेतकऱ्यांचा भाव सुद्धा आता तीस रुपयांवरून दहा रुपयावर आला. परंतु मधले जे घटक आहेत त्यांचा जो काही वाटा आहे किंवा शेतकऱ्यांची किंमत आणि ग्राहकांना द्यावं लागणारी किंमत यांच्यामधला जो फरक आहे तो आज रोजी सुद्धा तीन ते चार पटीने आहे. सरकार नेहमी भाव कमी करताना शेतकऱ्यांचेच भाव कमी करतं किंवा शेतकऱ्यांचेच भाव कमी होईल असे काही धोरण आखतं, पण सरकार हे जे काही मधली साखळी आहे यांच्या नफ्यावर काही नियंत्रण आणत नाही. त्यांचा नफा इकडे शेतीमालाचा भाव पाच रुपये किलो असो किंवा मग वीस रुपये किलो असो, शेतकऱ्यांकडून ज्या भावात खरेदी केली तोच माल ग्राहकांना विकण्यासाठी किमान दोन ते चार पटीने त्याचे भाव वाढवले जातात. म्हणजेच खरी भाववाढ ही मधल्या टप्प्यात होत असते. परंतु सरकारच काय, इतर कोणी याकडे लक्ष देत नाही. मधले जी काही नफेखोरी होती याचं गणित मात्र मांडलं जात नाही. त्याचं महत्त्वाचं कारण आहे हे संघटित घटक असणं. आता व्यापारी किंवा विक्रेता यांच्या मोठमोठ्या संघटना आहेत आणि यांचा दबाव थेट सरकारवर असतो. मग या संघटना छोट्या पातळीवर सुद्धा असतात आणि मोठ्या पातळीवर असतात. त्याच्यावर व्यापारी, उद्योग, प्रक्रियादार असे वेगवेगळे घटक येत असतात. पण आपण जर शेतकऱ्यांचा विचार केला तर शेतकरी संघटित दिसत नाहीत. व्यापाऱ्यांच्या संघटना ह्या सरकारशी सलगी बांधून असतात किंवा जवळीक साधून असतात, त्यामुळं त्यांचं जे काही काम आहे ते लगेच होत असतं. त्यामुळं सरकार त्यांच्या हिताविरोधात निर्णय घेणं टाळतं आणि आपलं सॉफ्ट टार्गेट शेतकरी असल्याचं सरकारनं यावेळी दाखवून दिलेलं आहे. सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधातले निर्णय घेतं आणि शेतीमालाचे भाव पाडतं, पण शेतकऱ्यांनी कधीच एकत्रित येऊन याच्या विरोधात कुठलंच आंदोलन केलं नाही किंवा त्याचा विरोध केला नाही. आता कांद्याचंच पहा, जेव्हा कांद्यावर निर्यात बंदी घातली आणि कांद्याचे भाव पडले तर कांदा उत्पादकांचंच आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं. Soybean उत्पादक, टोमॅटो उत्पादक, कापूस उत्पादक किंवा गहू तांदूळ किंवा इतर शेतीमाल उत्पादक शेतकऱ्यांनी या आंदोलनात भाग घेतला नव्हता. तसंच जेव्हा सोयाबीनचे भाव पडतात तेव्हा सोयाबीन उत्पादक आंदोलन करतात, टोमॅटोचे भाव पडतात तेव्हा टोमॅटो उत्पादक आंदोलन करतात. शेतकरी एकत्रित येऊन कधीच सरकारवर दबाव वाढवत नाही. याचाच फायदा सरकार घेत असतं. सरकार नेहमी एक गणित मांडत असतं की नेमकं आपल्याला फटका कुणाकडून जास्त आहे, ग्राहकांकडून आहे, व्यापारी लॉबीकडून आहे की शेतकऱ्यांकडून आहे. जर आपण आतापर्यंतचा इतिहास बघितला, जर सरकारचे धोरणं बघितली तर यातून हेच हेच दिसतं की सरकारचं सॉफ्ट टार्गेट हे शेतकरी ठरत आलेलं आहे. आणि निर्णय घेताना सरकार फक्त ग्राहकांना जो माल मिळतो तो कमी भावात कसा मिळेल याचाच विचार करतंय. सरकार शेतकऱ्यांना मिळणाऱ्या भावाचा कधीच विचार करत नाही. सरकारला जर खरंच शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा आहे आणि ग्राहकांना द्यायचा आहे तर सरकारनं जसं ग्राहकांना चाळीस रुपये किलोने कांदा मिळावा असं वाटत असेल तर शेतकऱ्यांना सुद्धा किमान वीस ते पंचवीस रुपये भाव मिळावा हे सुद्धा ठरवून द्यावं. म्हणजेच कांद्याची खरेदी किंमत आणि विक्री किंमत हे दोन्ही ठरवून द्यावं. यातून सरकारचं नेमकं धोरण काय हे सुद्धा उघड होईल.
पण सरकार नेहमीच ग्राहकांना स्वस्त कसं मिळेल हे बघतंय आणि यावेळी शेतकऱ्यांना काय भाव मिळतो याकडे सरासरी दुर्लक्ष केलं जातं. शेतकऱ्यांना माल स्वस्त होतो, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसतो, परंतु मधली जी साखळी असते व्यापारी आणि विक्रेते यांचा नफ्याची टक्केवारी मात्र आपल्याला नेहमी कायम दिसते. त्यामुळे सरकारनं जर मालाचे भाव कमी करायचे असतील तर सगळ्याच टप्प्यांवर शेतकरी, व्यापारी, विक्रेते आणि ग्राहक या चारही टप्प्यांवरती विचार करावा आणि त्यानुसार तसं धोरण आखावं. पण हे तेव्हाच होईल की जेव्हा आपण शेतकरी संघटित होऊन शेतकरी म्हणून सरकारवर दबाव वाढवू, सरकारच्या धोरणांचा विरोध करू, तेव्हाच हे शक्य होईल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाच्या बाजारभावाचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.